नमस्कार दर्शको, व्ही एन मराठीमध्ये मी कबीर देवकुळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या माढा लोकसभा मतदारसंघात आलो आहे, वेळापूर या गावी आलो आहे. लोकांच्या काय भावना आणि काय प्रतिक्रिया ही आपण जाणून घेणार.
नमस्ते, बोला साहेब.
नाव काय तुमचं?
रेश्मा कचरुद्दीन मुलानी.
बर, सध्या लोकसभेची निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो. काय नाही, मोदींनी सगळं महागाई वाढवून टाकली. गरीब गोर गरीब जनतेचा हाल चालवलेत. हा कुठला बाहेरचा मोदी आला, गॅस महागला, काय पुरवठा येईना, पैसा कि, किती जर कष्ट केले तरी हाल चालले जनतेचे, काय करणार?
आता मोदींनी गॅस फुकट दिलाय,
फुकट नाही साहेब, पैसे वसूल केले जातात ना, फुकट काय म्हणणार तुम्ही?
रेस, रेशन फुकट दिले,
हा, अहो रेशन फुकट, पण बाकीचं काय करणार? महागाई वाढली ना इकडं. तुम्ही म्हणता रेशन हाय फुकट, पण ते वसूल करताय ना कशात नाही कशात.
कशातनं वसूल करतो?
गरीब गोरगरीब जनते जनते ह्याच्यातून वसूल करतोय साहेब.
सध्या लोकसभेची निवडणूक आहे, सध्या निंबाळकर निवडणूक आणि मोहिते पाटील दोन्हीपैकी कोण असावा?
आम्ही मोहिते पाटील जाऊन हे आम्हाला योग्य वाटेल.
मोहिते पाटील, निंबाळकर निंबाळकर
हो, नाही नाही, आमचा योग्य माणूस मोहिते पाटीलच.
काका नमस्कार, नाव काय?
हं, बोला की. संजय बनसोडे.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
हां.
रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, मोहिते पाटील आहेत, रमेश बारसकर आहेत, तिन्हीपैकी कोण असा उमेदवार तुम्हाला म्हणजे काम करणारा वाटतो?
हं. नाईक निंबाळकर.
नाईक निंबाळकर.
हं.
मोहिते पाटील मोहिते पाटील काम केले म्हणजे
आता कसं काम केलं?
त्यांनी आधी विजयदादा खासदार असताना कामं केले,
मग ते तवा केलं, पण आता चालून त्यांनी केलंय ना.
सध्या चालू काय काम केले मोहिते आपल्या निंबाळकर?
मग आता ती काय काय हे केलेलं, मग आता माणसं कशी काय त्यांच्या मागं? आता ते किती दिवसाचं, किती दिवसापूर्वी सांगताय?
गेल्या टर्मला ते खासदार असताना कामं केले म्हणजे हा विजयदादा.
हा, मग विजयदादाचं सांगताय तुम्ही? हा,
पण रणजितसिंह नाईक निंबाळकर काय काम केलं मग हो?
आता केलं ते म्हणतात जनता त्यांच्या मागं. आता मी एकटाच म्हणत नाही, पण अशी लय जण म्हणते ती ना. आता आपण त्यांनी काय काम केले ते काय त्यांच्या मागं सुटायचं, जनता म्हणते त्यांनी काम केले ती. हम्म.
काय काम एकंदर काम माहित असेल की तुम्हाला त्याच्यात?
आता एखादं तर काय, आता आम्ही गवंडी काम करतो, त्यांनी केले ते म्हणल्यावर आता ते म्हणायचं ना, पण ते काय म्हणते ते ती माहित नाही आपल्याला.
आता आम्ही गावंडी कामाला राहतोय, आता आम्हाला काय माहित आहे. सकाळ डबा उचलतोय, संध्याकाळी माघारी.
कोण खासदार असा वाटतो तुम्हाला?
नाईक निंबाळकरच.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, तीन उमेदवार रिंगणात आहे, काय वाटते कोण असावा खासदार असं वाटतं तुम्हाला?
आता खासदार इलेक्शन म्हणजे राजकारणात नैतिकताच राहिलेली नाही. आज बघितलं गेलं तर ही सर्व माणसं हीच मागच्या पंचवर्षाला जी जी उमेदवार आहेत तीच यावेळेस पण उमेदवार आहेत.
म्हणजे यात बदल काहीच होत नाही. फक्त पक्ष सहा झालेत, दोन तीन पक्षाचे सहा पक्ष झालेत, माणसं तीच उभी आहेत. आम्ही तर शक्यतो बीजेपी रणजित सिंह निंबाळकर यांनाच मतदान करणार.
रणजित सिंह निंबाळकरच का आपण?
आम्ही पहिल्यापासून त्यांनाच करतोय मतदान.
निर्मळे, शिवलिंग निर्मा लिंबाजी निर्मळे.
बर, सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय वाटतंय तुम्हाला?
चालू आहे की आम्ही आ- धाराशिव जिल्ह्यातल्या आम्ही
असू दे, तरी बी तुमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये काय कुठला उमेदवार आहे, काय अर्जंट आहे?
हां अर्चनाताई आहे, अर्चनाताई पाटील.
बर, विरोधक त्यांचा कोण आहे?
त्यांच्या विरोधात अजून फिक्स नाही.
त्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, तीन भाजपचा
भाजपचं काम चांगलं आहे, त्यामुळे भाजपला शंभर टक्के मतदान या भागात होणार होणार.
या भागात होणार. काय काम केलं भाजपनं आता?
रस्त्याची कामं आहे ती, पाण्याचे प्रकल्प राबवलेत, गोरगरिबांना दोन हजार रुपये पेन्शन मिळते दर महिन्याला, त्यामुळे भाजपला लोक पक्ष म्हणून मतदान होणार, उमेदवार म्हणून आहे.
हा हा बर, पक्ष म्हणून आता विरोधक तर म्हणतात भाजपनं ही जुनीच काम आहेत.
अहो, आत्तापर्यंतच्या काळामध्ये तीस पंचवीस तीस वर्षाच्या काळामध्ये कधी मला सांगा कुठल्या खासदाराने काम काय केले?
बर,
आत्ता प्रत्यक्षपणे काम करतायत लोक, पाच वर्ष खासदार.
हा
आता माझ्यावर फलटण आहे, पण जे त्याचं काम चांगलंच आहे, त्यामुळं शंभर टक्के भाजपसाठी आहे.
हा
ओके.
संजय जाधव.
बर, सध्या लोकसभेची निवडणूक आहे, माहित आहे कोण कोण उमेदवार आहेत ती?
हा, आहेत की धैर्यशील भाई आहेत आपले.
धैर्यशील भाई आहे, रणजित सिंह नाईक निंबाळकर.
आहे
खासदार म्हणून कोण असा वाटतं तुम्हाला?
धैर्यशील भाई.
धैर्यशील भाई, धैर्यशील भाईच का?
धैर्यशील धैर्यशील भाई काम चांगलं आहे त्यांचं, मोहिते पाटलाचं.
बर, मोहिते पाटलाचं काम चांगलं आहे. काय काम केलं मोहिते पाटलांनी?
हा, काही मागच्या वेळेस आता झालं खासदार, परत काय फिरकलं नाही ते, फिरकलं नाही.
हा, फिरकलं नाही खासदार. काम केली की मग खासदारानं रेल्वे आणली, विमास्थिरीकरण केलंय, परत फुलांची कामं केले.
कशाची रेल्वे आणली पण काय कशाच काम केलं ना, पण आम्हाला तर धैर्यशील भाई योग्य वाटतंय.
धैर्यशील भैया का का नाव काय,
नमस्ते, बोला की. धनाजी दांडोरे, वेळापूर
गाव? बर, सध्या लोकसभेची निवडणूक लागली आहे,
लागली.
काय वाटतंय तुम्हाला, उमेदवार कुठला असावा सध्या?
तर भरले ते की फॉर्म उमेदवारांना.
कुठल्या कुठल्या उमेदवार?
धैर्यशील पाटलांनी भरला, रणजित निंबाळकरांनी भरला आणि वंचितचं बारसकरांनी भरलाय,
हा, बरं, बरंच करा.
रमेश बारसकर. हा, पुन्हा महाविकास नाही ते काय महाराष्ट्र विकास सेना पक्षानं भरला आहे.
की कोण वाटतंय तुम्हाला योग्य उमेदवार?
तर धैर्यशील मोहिते पाटीलच
धैर्यशील मोहिते पाटीलच का?
कामं केली ती पहिले सत्तेत असताना, सत्तेत नसताना पण कामं करते ती. त्याचबरोबर त्यांना आता चेअरमन उत्तम जानकरांचा सपोर्ट आहे आता त्यांना.
मला सांगा, रणजित नाईक निंबाळकरांनी कामं केलं, विमास्थिरीकरण केलंय, रोडची कामं केली, परत रेल्वे आणली.
ते त्यांच्याच काळातले आहेत ना,
ना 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 कुठं वेळापूरला रेल्वे
त्यांच्याच काळातले. रेल्वे कुठं आली, कुठं आली,
रेल्वे आली पण किती उद्घाटन केले.
नाही, कुठं पण उद्घाटन करून ते हे ट्रॅकवर धावं नाही किती ती पाहिजे की ती कुठं आहे?
कुठं केलं उद्घाटन, कुठं केलं उद्घाटन?
तर रेल्वेचा सर्वसामान्य माणसाला तर काय उपयोगच नाही. रोज लोक सायकलवर मोटरसायकलवर जाणार इकडे तिकडे, रेल्वे कुठनं जाणार? कायमस्वरूपी त्याच रोडनं जाते ती का, त्या ट्रॅकनं जाते ती का? नाही.
मग कोण असा वाटतंय खासदार तुम्हाला?
धैर्यशील पाटीलच.
नमस्ते काका, नाव काय?
राम राम. संतोष बनसोडे.
लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या. सध्या तीन उमेदवार रिंगणात आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत, रमेश बारसकर आहेत. काय वाटतंय या तिघात तुम्हाला?
धैर्यशील बायाच.
धैर्यशील भैयाच का?
पहिला विकास केलेला आहे. आत्ताच्या दहा वर्षाचा विकास बघू नका, पहिला विकास बघायचा असतो.
धैर्यशील मोहिते पाटील तर खासदार किंवा आमदार नव्हते.
नसून सुद्धा ते कसं असतं माहितीये का, लोकांचे जे विकास आहे, त्यांचा घराण्याचा विकास आहे, जे दादांनी विकास केला विजयदादांनी, त्या विकासाच्या मुद्द्यावर ते आज लढतात ना.
निंबाळकरनी विकास म्हणजे निंबाळकरांनी बी हे केलं, विमा स्थिर विमा स्थिरीकरण केलंय, अजून रेल्वे
कागदी विकास, पाणी कुठं आहे त्याला अजून बी, ते दादाच्याच काळातलं आहे ना, दादाच्याच काळातलं आहे ते.
ते बावीस बावीस गाव
त्यांनी प्रोसिजर फक्त पुढे चालवली त्याची, बाकी काय केली, दादाच्याच काळातलं आहे ते.
खासदार म्हणून कोणाचा कोण असं वाटतं?
धैर्यशील बाहेर तालुक्यातलंच असं वाटतं, प्रत्येकाला तालुक्याची इच्छा असते, स्वाभिमान असतो प्रत्येकाला. आजपर्यंत जे काय आहे ते दोन्ही उमेदवार आमचे दहा वर्षात बाहेरचेच आहे आमच्याकडे.
नाव काय?
नाव बाळू सखाराम बनसोडे,
रेल्वे कुठं आली ती दाखवा त्यांना म्हणा.
बर.
राहणार वेळापूर.
हा,
काय म्हणजे
सध्या लोकसभेची निवडणूक लागली, कमळ का घड्याळ?
बर
तुतारी?
तुतारी.
तुतारीच का?
हा, तुतारी तुतारी तुतारीच.
तुतारी तुतारीच का म्हणजे?
हा, तुतारीच का म्हणजे माळशिरस तालुक्याचा विकास होतो, त्यामुळे तुतारी.